ब्रिटिश काळामध्ये एक शब्द रूढ होता, बार्बर सर्जन.
प्रसन्न जेंट्स हेअर सलूनपासून तर प्रसन्न युनिसेक्स सलूनपर्यंत त्याच्यामध्ये मी माझे गोल्स बघायला लागलो.
याला ब्लेड असेल बहुतेक.
नाही नाही, ब्लेड नाही. हे आहे आजचं ट्रिमर. हे मशीन मेड इन USA. तो जो न्हावी त्यावेळेचा जो असेल तो राजाच्या खास मस्जिदला माणूस असायचा.
नितीन वाघ एक व्यावसायिक नाही तर एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. नमस्कार, सिटी पॉडकास्टमध्ये मी पंडित गायकवाड आपणा सर्वांचं स्वागत करतो. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या अनेक लोकांच्या कथा आपण ऐकल्या असतील, पण काही माणसं आपल्या विश्वापुरतं मर्यादित न राहता इतरांसाठी जेव्हा प्रेरकाची भूमिका निभावतात त्यावेळेस अभिमानानं दखल घ्यावीशी वाटते. आज अशाच एका समाजभान आणि समाजऋण जपणाऱ्या व्यक्तीची आपण ओळख करून घेणार आहोत. त्यांचं नाव आहे नितीन रघुनाथ वाघ. ते एक प्रसिद्ध व्यावसायिक म्हणून नाशिकला सुपरिचित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की इतर सारे सोर्स उपलब्ध असताना तुम्ही आपल्या पारंपरिक व्यवसायामध्ये का वळला?
त्याचं कारण असं आहे साहेब, माझे वडील हे MSCBमध्ये अधिकारी होते आणि नोकरी करताना त्यांना अनेक वेळा विविध त्रास झाले असतील, त्यामुळं किंवा त्यांनी माझ्यामध्ये काही ओळखलं असेल का हा कोणाच्या हाताखाली काम करू शकत नाही, तर त्यांनी त्यावेळेस एक वडील दार्जिनापणा आपल्याकडे त्यावेळेस पद्धत होती, आजही असतो काही कुटुंबामध्ये, का कुटुंबातल्या मोठ्यांनी सांगितलं का ते लहानांनी ते ऐकायचं असतं. त्या पद्धतीने त्यांनी मला सलून व्यवसाय हा सुरू करण्याचा सल्ला दिला आणि टाकूनही दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला त्याच्यामध्ये अटकून दिलं आणि काही लोन्स काढून दिले का मी जेणेकरून इकडे तिकडे ट्रॅकवर वळणार नाही, मी सलून व्यवसाय करेल. मग ती एक नाकात दोरी टाकल्यासारखी झाली. मग तो जो व्यवसाय त्यांनी टाकून दिला त्या व्यवसायाला आपल्या गोडी निर्माण झाली आणि गोडी निर्माण त्याच्यामध्ये मी माझे गोल्स बघायला लागलो. त्याच्यामध्येच प्रसन्न जेंट्स हेअर सलूनपासून तर प्रसन्न युनिसेक्स सलूनपर्यंत आणि प्रसन्न सलून अकॅडमीपर्यंत हा जो प्रवास आहे, त्यावेळेस पाहिलेले ते गोल्स आहे, त्या गोल्सने हा व्यवसाय वाढत गेला.
सर, तुम्ही जी संस्था चालू केली किंवा तुम्ही आपला व्यवसाय चालू केला, याच्यात काही अडचणी आल्या असतील आणि त्या अडचणीवर आपण कशी मात केली, आमचे प्रेक्षक जाणून घेऊ इच्छितात.
सर, याच्यामध्ये एखाद्याला एखाद्या वस्तूची, एखाद्या काम करण्याची आवडच नसेल आणि त्याच्यामध्ये त्यांनी आवड निर्माण करून आपला गोल्स बघणं हेच मोठं डोंगर होता, का हीच मोठी अडचण होती. पण त्याच्यामध्ये मी माझे गोल ज्यावेळेस बघायला लागलो तर त्यावेळेस मला आनंद मिळायला लागला का आपल्याला एक्झॅक्ट माझ्या वडील एक अधिकारी असल्यामुळे त्यांनी एक्झॅक्ट माझ्यामध्ये ते कदाचित मला समजलं नसेल लहानपणामुळं, पण त्यांनी माझ्यामध्ये काय काय गोल्स आहे किंवा मी काय करू शकतो याचा अंदाज त्यांनी त्यावेळेसच बांधला असं कधी कधी वाटतं. मग त्याच्यामध्ये विविध आयडिया, मग प्रसन्न युनिसेक्स सलून झालं, प्रसन्न मग अकॅडमी, अशा विविध प्रकार आम्ही सुरू केले. मग प्रशिक्षण संस्था सुरू केली, अकॅडमी म्हणजे प्रशिक्षण संस्था सुरू केली. मग त्याच्यामध्ये थोडे थोडे जे छोटे मोठे अडचण, आता त्यावेळेस अशी पद्धत होती का एखादा जण शिकलेला असला का त्यांनी फक्त नोकरीच करायची. आणि महाराष्ट्र कुटुंब कसं असतं का शिकला म्हणजे नोकरी करणं ही महाराष्ट्र कुटुंबाची मानसिकता असते. पण त्याच्या हा व्यवसायामध्ये कधी आणि त्याच्यामध्ये मी शिक्षण चालू असताना मी सलूनचा व्यवसाय करतो, याच्यामध्ये पण मग अनेक लोक हसायला लागले, ग्रॅज्युएट झाला करतो काय सलूनचं काम, ग्रॅज्युएट झाला करतो काय सलूनचं काम.
व्यवसायामध्ये करायचं.
पण त्याच्यामध्ये आपला जसं जसं आपल्याला गोडी निर्माण झाली तर माझा गोल्स मिळत गेला. आज त्यावेळेसच्या हसणाऱ्यापैकी किंवा त्यावेळेसच्या बोलण्यापैकी अनेक जणांचे मुलं माझ्याकडे प्रशिक्षणासाठी येतात, याचा मला अभिमान वाटतो.
आता हे तुम्ही टेबलावर साहित्य मांडलेत, मला वाटतं ह्या बहुतेक कालबाह्य झालेल्या आहेत, पण याचा काही ऐतिहासिक वारसा असेल, याच्याविषयी आपण काही दोन शब्द सांगाल?
हा प्रश्न तुम्ही एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण एखाद्या व्यवसाय आपण सुरू करतो तर त्याचा इतिहास काय आहे हे लोकांना कळणं गरजेचं आहे.
कळालं पाहिजे. अगदी बरोबर आहे.
ही सुरुवात काय झाली. आता तुम्ही हे जे म्हणाल तर हे काय आहे, सुरी वाटते पण हे टोकदार आहे, याला इथे धार लावायचे.
ही सुरी वाटते,
तर पुरातन काळी सलून व्यवसायाकडे लोक नेलकट करायला यायचे, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, याला नराणी म्हणायचे, याला नराणी म्हणायचे.
याला नाव काय असेल?
आणि अजूनही काही ग्रामीण भाग, अति ग्रामीण भागामध्ये अशी एक पद्धत आहे काय ना, कोणत्या शुभकार्याची सुरुवात जर असेल तर सलून व्यवसायाकडनं ह्या नारायणीकडनं थोडंसं नेलकट करतात, मग त्या सलून व्यवसायाची त्या शुभकार्याची सुरुवात होते. त्याच्यानंतर सर तुम्ही हे म्हणाल तर हे आहे आजचं ट्रिमर. हे जुनं पुरातन काळी हे ट्रिमर. मध्यंतरी जे मध्य म्हणजे वडिलांच्या काळात जे होते ते स्टीलचे पण होते, पण हे आजोबांच्या काळाचं हे मशीन आहे. हे आमचं कौटुंबिक वारसा मशीन आहे. हे स्टील जास्त असेल, 150 वर्षापूर्वीचं हे आजोबा पंजोबाच्या हातचं मशीन आहे.
101 वर्षापूर्वीचा असेल.
हे पितळ आहे. आणि याचं आता बघितलं का तुम्ही किती तीक्ष्ण, आज तुम्ही 10 दिवस एखादी वस्तू ठेवा, हे वर्षानुवर्ष कुठं गंज नाही, काही नाही, काही नाही. सर याची तुम्ही हे जर आता पाहिलं, हे machine made in USA आणि याची यशोगाथा असं आहे, ऐतिहासिक वारसा याचा असा आहे, प्रसिद्ध रेसलर गामा पैलवान, माझ्या आजोबा आणि पंजोबांनी गामा पैलवानांची हेअरकट ह्या मशीननी केली आहे.
वा, अमेरिकन मागितलं. वा,
ऐतिहासिक वारसा म्हणून आम्ही याचं जतन केलेलं आहे सर.
दुसरा हा आहे वस्तारा. याला आज रेझर नाही नाही, ब्लेड नाही, ब्लेड नाही.
याला ब्लेड असेल बहुतेक.
अखंड लोखंडाचा पाता आहे सरजी. याला आहे ना ही शिळ असते, ही शिळ असते. या शिळीवर ही दिवसभर अशी सकाळी अशी एक सलून व्यवसाय कसा, तो याच्यावर धार लावायचा आणि दिवसभर काम करायचा.
धार लावून
मग तुम्ही असं म्हणाल का सलून व्यावसायिक फक्त दिवसभर एकच काम करायचं का? सलून व्यावसायिक एकाच वस्त्रात काम करायचं का? त्यावेळेस निर्जंतुकीकरण काही नव्हतं का? तर निर्जंतुकीकरण पण होतं. कारण तुमचं अनेक ग्राहक जरी झालं, एखादा तुमचा ग्राहक झाला, सकाळी धार लावलेली असली, तर तो ग्राहक झाल्यानंतर अशी अशी हे निर्जंतुकीकरण करायचे. म्हणजे तुझं जर दुसऱ्या एखाद्या ग्राहकाचं जर काही इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शन असं याच्यावर घासल्यावर ते निघून जायचं.
काही इन्फेक्शन होणार नाही. इन्फेक्शन वगैरे.
कारण पात आहे, पाचावर तो गरम व्हायचा तो असताना आणि काही जो जीवाणू विषाणू असेल तर ते जळून जायचे.
सर, ब्रिटिश काळामध्ये एक शब्द रूढ होता, बार्बर सर्जन. सर्जन म्हणजे एक प्रकारचा डॉक्टर. पण हे कसं शक्य आहे, बार्बर आणि सर्जन हे शब्दाचं कॉम्बिनेशन कसं वाटतं, याविषयी थोडी माहिती.
सर, या व्यावसायिकातला प्रत्येक व्यावसायिकांनी आज प्राऊड फील केला पाहिजे का आपण एकेकाळाचे डॉक्टर होतो. तर राजा महाराजांच्या काळी ज्यावेळेस सौंदर्य रचनेचं काम व्हायचं तर त्यावेळेस एक सलून व्यावसायिकाकडनं व्हायचं किंवा केश रचनाकार ज्यावेळेसचा जो असेल त्याच्याकडनं व्हायचं. आणि त्याला राजदरबारी एवढा मान होता का राजाच्या जवळ एखादं शस्त्र घेऊन जाण्याची कोणाला परवानगी नसायची.
एकमेव व्यक्ती.
एकमेव व्यक्ती असायची ती राणी किंवा त्याच्या कुटुंबानंतर कोणाला जायची त्याला परवानगी नसायची. मग तो सलून व्यवसाय किंवा जो न्हावी त्यावेळेचा जो असेल तो राजाच्या खास मर्जीतला माणूस असायचा. राजदरबारी त्याला विशिष्ट असा मान होता.
मानाचं स्थान आहे.
आणि मग ते नुसतं सलूनचंच हेअरकटचंच काम नाही, विविध सौंदर्य प्रसाधने बनवायचं काम पण ते राणींना वगैरे द्यायचे. आणि त्याच्यानंतर त्यावेळेसच्या वैद्य लोकांनी यांची ही कला समज उमजली त्यांना. त्यांनी पाहिलं का हे एवढं तीक्ष्ण पात्र चालवतात तरी शरीरावर चालत आणि कुठं जखमा होत नाही. तर ह्या कलेचा वापर त्यांनी ज्यावेळेस काही छोट्या गाठी किंवा दात काही फोड, काही जखमा असेल त्या बऱ्या होत नसेल तिथं शस्त्रक्रिया करायचं काम हे प्राथमिक उपचार सरनी वैद्यांच्या मदतीने हे सलून व्यवसायाकडनं त्यावेळेसचे हुशार लोक हे करून घ्यायचे.
तर प्राथमिक उपचारासाठी.
आणि मग ते हळूहळू ब्रिटिशां काळापर्यंत ते होत गेलं. ब्रिटिशांनी त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा केली का काही आधुनिक पद्धत आणली. मग ही कालबाह्य हा बार्बर सलून हा शब्दराशी थोडासा कमी होत गेला.
आता ह्या होर्डिंगकडे पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की नितीन वाघ एक व्यावसायिक नाही तर एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. तर आपल्या सामाजिक कार्याविषयी काही आपण माहिती सांगाल?
100% सर. मी पहिले दोन गोष्टी आमच्या सलून व्यावसायिकांमध्ये सामाजिक काय बदल करायचा प्रयत्न केला का, प्रत्येक कलाकाराला एक प्लॅटफॉर्म असतो. आता एखादा जर कलाकार, आता नट-नटी असेल तर त्यांना एक प्लॅटफॉर्म असतो का त्या प्लॅटफॉर्मवर ते काम करतात. एखादा हिरे बनवणारा असतो, तो विविध मॉडेल्स उतरवतो आणि त्यांचे फॅशन शो घेतो, त्याचे हिऱ्यांचे फॅशन शो करतो. एखादा ड्रेसचा फॅशन डिझायनर असेल तो ड्रेसची फॅशन शो मॉडेल्सला घालून तो करतो. तर आपल्याकडे एवढी उपजत कला आहे, तर ह्या कलेचा कधीतरी फॅशन शो व्हायला पाहिजे. म्हणून प्रथम 2011ला मी कालिदास कला मंदिरमध्ये हेअर फॅशन शो नावाची नवीन एक कल्पना आणली. मग त्याच्यामध्ये gents haircut, ladies haircut, विविध केशरचना करून कोणी ड्रॅगन काढले, कोणी काय काढले, तर डोक्यावर विविध रचना, तेव्हा ती ही विविध हेअर रचना बघून मग त्या लोकांना आपल्या कलेला काहीतरी प्राधान्य मिळतंय, आपल्या कलेला काहीतरी स्टेज मिळतंय, याच्याकरता त्यांच्यामध्ये चढाओढ निर्माण झाली. आणि समाज माध्यमामध्ये किंवा प्रसार माध्यमामध्ये पण एक नवं काहीतरी आले. त्या लगातार सांगतो, तो फॅशन शो झाल्यानंतर जवळजवळ 5 दिवस माझ्याकडे प्रसार माध्यमानं वेगवेगळ्या गोष्टी माझ्याकडे माझ्या इंटरव्ह्यूज मागत होते. तसंच माझं सामाजिक कार्य म्हणजे प्रसन्न अकॅडमीच्या वतीने दरवर्षी सर 4,500 फ्री हेअरकट करतो. नाशिकच्या आजूबाजूला ज्या अनाथ मुलांच्या ज्या संस्था आहे त्यांचा एकर आश्रमशाळा आहे आणि काही गोरगरिबांच्या पण शाळा आहे, तिथं एकही रुपया न घेता निशुल्कपणे प्रसन्न अकॅडमी दरवर्षी 4,500 हेअरकट फ्री करते.
आश्रमशाळा वगैरे.
दुसरी गोष्ट, वडील 2011ला वाढले जून महिन्यामध्ये, त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी मी 150 ते 200 विद्यार्थ्यांना मी माझ्याकडनं स्टेशनरी फ्री देत असतो. 2015ला नाशिकला दुष्काळ निर्माण झाला, त्यावेळेस काही उद्योजकांच्या मदतीने आम्ही काही बोरिंग काढल्या, काही पाण्याचे टँकर पुरवले, शाळेमध्ये प्रसार माध्यमामध्ये जाऊन जनजागृती करायचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या हॉटेलमध्येच गेलो, वेगवेगळ्या विविध संस्थेमध्ये जायचो. ते प्रसन्न अनेक रक्तदान शिबिरं राबवले, विविध शाळेमधल्या किंवा फी वाढीच्या याच्यात आंदोलनं राबवले. आत्ताच तुम्ही एक बघितलं, गणेशवाडी मी ज्या भागात राहतो, लहानचा मोठा आलो, ज्या भागाने मला नाव दिलं तिथं गेल्या 10-20 वर्षात सामाजिक सलोखा नव्हता राहिला, त्याच्यामुळं विविध कार्यक्रम व्हायचे नाही. मग एक ठरवलं का, एक मला अशी दुःख व्हायचं का आपण इथं लहानचे मोठं झालो, गणपती साजरे केले, नवरात्र उत्सव साजरे केले, इथला सगळा समाज एकमेकाकडं, एकमेकाचे जुने मित्र एकमेकाशी बोलणं बंद झालं, सलोखा तुटला, मग याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग आम्ही आमच्या काही मित्रांनी एकत्र येऊन आम्ही असं ठरवलं का इथे एक शिवजयंती साजरी करायची. सर, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की 70 वर्षाच्या माणसापासून तर 16 वर्षाच्या मुलापर्यंत एकत्र करण्यात मी एकटा, माझी जरी संकल्पना होती तर माझ्या जोडीला राबणारे अनेक हात होते. संपूर्ण गणेशवाडीकरांची ती इच्छा होती, ना भूत ना भविष्य असा तो कार्यक्रम झाला. आणि त्यावेळेस आमच्या स्वप्नातही नव्हतं, आमच्या मनातही नव्हतं, अतिप्रचंड जनसमुदाय रस्त्यावर उतरला. ही म्हणजे प्रत्येकाच्या मनातली ही भावना होती की आपण एकत्र आलं पाहिजे, आपण एकत्र मिळून काहीतरी वैभव प्राप्त केलं पाहिजे. हे प्रत्येक फक्त त्याला पुढे येण्याची कोणाची गरज होती. तर हे करून पण खूप मनाला समाधान प्राप्त झालं.
आपण सांगितलंय की तुम्ही प्रसन्न सलून अकॅडमी स्थापन केली आहे. या अकॅडमीतर्फे अशी एखादी विद्यार्थ्याची यशोगाथा आपण सांगू शकाल का, जेणेकरून तुम्हाला प्राऊड फील होईल की खरंच आपण काहीतरी केले?
सर, विद्यार्थ्याच्या यशोगाथा सांगायला खूप आहे, पण एक दोन सांगतो तुम्हाला मी. तर माझा एक विद्यार्थी अतुल नावाचा, तो लॉकडाऊनच्या अगोदर माझ्याकडे आला. तर घरची सोसो परिस्थिती होती, वडील सिक्युरिटी गार्ड वगैरे, घरची एकदम सलोख्याची परिस्थिती होती. तर मग तो माझ्याकडे आला का मला म्हणे, सर मला हेअर ड्रेसिंग शिकवायचं. पण तो पण इंजिनियर मुलगा, डिग्री इंजिनियर मुलगा, हा डिग्री इंजिनियर मुलगा. मग मी त्याला 2, 2.5, 3 महिन्यात त्याला सगळं सलूनचं काम शिकवलं. त्याला अनुभवासाठी एका ठिकाणी पाठवलं, त्यांनी अनुभव घेतला. त्याच्यानंतर त्यांनी हिरावाडीत दुकान टाकलं. त्या दुकानात टाकण्याला पण रोज माझा तो सल्ला घ्यायचा. त्याला विविध त्याचा सेटअप उभं करण्यात त्याला पाहिजे तशी मी मदत केली आणि मग तो यशस्वी व्यावसायिक झाला. तिथं त्याच्याकडे आज 15 ते 18 कर्मचारी त्याकडे कामाला आहे. आत्ताच त्यांनी धात्रक फाटामध्ये इथं एक 80 लाखाचं सलून घेतलंय सर. आणि ते 5 वर्षाच्या आत, त्याच्यामध्ये 1.5 ते 2 वर्ष कोरोनाचेच गेले. दुसरी एक गोष्ट सर सांगतो, माझ्याकडे एक डिग्री इंजिनियर झालेला दुसरा मुलगा आला होता, तो वाघ म्हणून आमचा नातेवाईकच लागतो तो. तर त्याच्या इंजिनियर लोकांना नोकऱ्या मिळत नाही. आज नोकऱ्यांची वाईट परिस्थिती झाली आहे. जरी पुरातन काळात याला या व्यवसायाकडे बघायचं त्याच्यामध्ये सरकारी जॉब्स पण उपलब्ध आहे. तर तो माझ्याकडे रात्री 11ला आला आणि त्यांनी ना लेखी इंटरव्ह्यू दिली होती, लेखी परीक्षा दिली होती, लेखी परीक्षा तो पास झाला. पण प्रॅक्टिकलची जेव्हा त्याला तारीख आली किंवा लेटर आलं त्यावेळेस तो गडबडला. त्याला काहीच येत नव्हतं, त्याला सीझर पण हातात धरता येत नव्हती, वस्तारा पण हातात धरता येत नव्हता. मग त्याला कोणीतरी सांगितलं का तू प्रसन्न अकॅडमीच्या वाघ सरांना जाऊन भेट का तुझं बरोबर त्याच्या जवळचे नातेवाईक नाही. मग तो रात्री 11 वाजता आला. रात्री 11 वाजता मी त्याला लिस्ट लिहून दिली. सकाळी 8:30-9ला तो माझ्याकडे घेऊन आला. त्याच्या प्रॅक्टिकलला 28 दिवस बाकी होते. मी त्याला पहिले 2 दिवस थोडी डमीवर प्रॅक्टिस दिली. त्याच्यानंतर रोज त्याला 10-10 मॉडेल मी त्याला करायला द्यायचो. 23व्या 24व्या दिवशी सर तो निशांत असा हेअर ड्रेसर झाला, चांगल्या प्रकारच्या कटणी करायला लागला. नंतर हो, अवघे 23 दिवसात, चॅलेंजिंग 23 दिवसात मध्ये.
म्हणजे 23 दिवसामध्ये,
तर त्याच्यानंतर तो मग तिकडे गेला तर त्याला असं कळालं का 6 जागांसाठी 7,000 अर्ज आलेले.
म्हणजे 1000-1100 विद्यार्थ्यामागे एक विद्यार्थी क्षमता आहे.
मग त्याला सांगितलं का कोणी का म्हणे तुमची जी परीक्षा घेणार आहे ते जुन्या मशीनवर घेणार आहे, कारण काही लोक त्यांना काढायचे होते. पण त्यांनी काय केलं, हे जे मशीन आहे ह्या मशीन आहे, कदाचित हे मशीन मी माझ्या लहानपणी पण वापरलं नाही. मग इथं काही वयोवृद्ध सलून व्यावसायिक होते, त्यांच्याकडे जाऊन आम्ही त्यांना बोलवलं. मग रात्री आम्ही धार लावून आणली. मग त्यांच्याकडे रात्री 11पर्यंत त्याची त्या दिवशी ट्रेनिंग करून घेतली. पहाटे परत 6ला उठलो, 6 ते 9पर्यंत त्याची प्रॅक्टिस करून घेतली. तो 9:30 10ला तिथे गेला आणि दुसऱ्या दिवशी 7,000 पोरांमध्ये तो दुसरा आला आणि तो आज 2 वर्ष आले यशस्वी सरकारी नोकर आहे.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुमची जी संस्था आहे प्रसन्न सलून अकॅडमी किंवा तुमचं स्वतःचं वैयक्तिक असं तुमचं भविष्यामध्ये काही विजन आहे का, तुमचं काही प्लॅन आहे का?
भविष्याच्या योजना अशा आहे, प्रसन्न सलून अकॅडमीला एक महाविद्यालय बनवायचा माझा मनोदय आहे. आजपर्यंत सलून जेंट्स सलून डिप्लोमा किंवा सलून टेक्निक्स असे विविध कोर्स आम्ही राबवतो. पण महाविद्यालयांमध्ये काही शिक्षण तज्ज्ञाच्या मदतीने याला मोठं महाविद्यालयीन असा काहीतरी पदवी द्यावी याकरता आमचा लढा चालू आहे. आमचं पुढचं टार्गेट पुणे आणि संगमनेरमध्ये आम्ही आमच्या अकॅडमीचा विस्तार आम्ही करायचा मनोदय केलेला आहे.
सर, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असेल की जे तरुण आता ह्या व्यवसायात येऊ इच्छितात या तरुणांसाठी आपण काय संदेश द्याल किंवा तुमच्याकडे जर काही तरुण आले तर तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल?
ह्या व्यवसायामध्ये खूप मोठे चान्स आहे व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून. व्यवसायामध्ये जसं डॉक्टरकडे असतो, डॉक्टर विविध प्रकारचा अंगाचा डॉक्टर असतो, डोळ्याचा डॉक्टर, किडनीचा डॉक्टर, हृदयाचा डॉक्टर, तसं या व्यवसायामध्ये एक तुम्ही स्पा सेंटर टाकू शकतात. या व्यवसायातून तुम्हाला मसाज करायचे वेगवेगळे प्रकार तुम्ही शिकू शकतात, हेअर ड्रेसर होऊ शकतात, केमिकल आर्टिस्ट होऊ शकतात. केमिकलमध्ये विविध रंगाच्या छटा, विविध केशरचनावर केमिकल प्रक्रिया आणि मेकअप आर्टिस्ट अशा विविध विविध प्रकार आहे, विविध डिपार्टमेंट आहे याच्यामध्ये. आणि मनुष्य हा व्यक्ती याला प्रत्येक बाजारामध्ये मार्केटमध्ये पैसा खूप आहे सर, पण आणि विविध प्रकारचे नवीन नवीन सौंदर्य प्रोडक्ट येतात, ते सौंदर्य कला येतात, ते याच्यामध्ये विविध संधी आहे. या संधींचा प्रत्येकाने फायदा घेणार. हे माणसं कमी होणार नाही, हे उलट हेअर ड्रेसरची या इंडस्ट्रीमध्ये माणसांचीच कमी सर.
तरुणांना, जे तरुण आमच्याकडे प्रसन्न अकॅडमीच्या माध्यमातून येतील किंवा हा माझा नंबर आहे 8698975555, Prasanna salon academy 2511 हा माझा इन्स्टा ID आहे आणि प्रसन्न सलून अकॅडमी हे माझं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे माझं. आणि तसा प्रयत्न ज्याला या क्षेत्रामध्ये ज्याला अडचणी, विविध काही अडचणी, कधी पण त्यांनी मला फोन करू शकतात. या क्षेत्राला मी मी एका उंचीपर्यंत नेण्यापर्यंत मी माझं मनोधैर्य ठेवलेलं आहे. जो या व्यवसायात येईल त्याला प्रसन्न अकॅडमी कधीही केव्हाही मदत करण्यात तयार आहे. फक्त आमचा गोल्स असा आहे, या व्यवसायामध्ये प्रत्येकजण आल्यानंतर स्वच्छता, प्रामाणिकपणा आणि प्रशिक्षितपणा या तिन्हीचा संगम जर असेल तर तुम्ही यशस्वी उद्योजक किंवा व्यावसायिक होऊ शकता.
तर हे होते आजचे पाहुणे आपले नितीनजी रघुनाथ वाघ. मित्रांनो, आपल्याला ही मुलाखत कशी वाटली याच्याविषयी आपल्या प्रतिक्रिया द्या. वाघ साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे आभार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
Thank you.